शेरीबाग आमणापूर येथे चोरीच्या उद्देशाने हत्यारबंद फिरणाऱ्या 12 जणांच्या टोळीतील नदीत उडी घेणाऱ्यांपैकी दोघांना पकडण्यात आमणापूर धनगाव ग्रामस्थांना यश आले असून या दोघांना भिलवडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पलूस तालुक्यातील शेरीबाग आमणापूर येथे आज सकाळी 10:30च्या दरम्यान 12 जण संशयित फिरताना दिसले. त्यांना शेरीबाग येथील जागरूक तरुणांनी हटकले असता गाडीचा घोटाळा झालाय, जुळेवाडीला निघाल्याचे सांगितले. तिथून निसटून पुढे काही भवानी टेक धनगावच्या हद्दीत शिवारात शिरली. तोपर्यंत स्थानिक तरुणांना संशय आल्याने लोकांची जमवाजमव झाली. जमावाने शेताकडे धाव घेतल्यावर काहींनी शेताकडे पळ काढला तर तिघांनी वाहत्या कृष्णा नदीच्या पाण्यात उड्या घेतल्या. यावेळी त्यांची बॅग नागरिकांच्या हाती लागली. त्यामध्ये हत्यारे, कटावणे, पकडी कपडे, डोळ्यांसाठी होल असणाऱ्या कानटोप्या अशा वस्तूवरून हे चोरच असल्याचे नागरिकांना लक्षात आले. काही तरुण तोपर्यंत मोटारसायकलवरून नदी पलीकडे पोहोचले. भिलवडी पोलिसांनाही नागरिकांनी पाचारण केले. दोन चोर पाण्यातून वर येताच तरुणांची चोरांबरोबर जोरदार झटापट झाली. मात्र तरुणांनी दोघांना शितापीने पकडून भिलवडी पोलिसांच्या ताब्यात दिले. पलूस पोलिसांनी शेरीबाग येथे धाव घेत चौकशी सुरू केली आहे. 23 जुलैला मध्यरात्री 2च्या सुमारास शेरीबाग आमणापूर येथील अंकुश पाटील यांच्या घरातील तब्बल 17 तोळे दागिन्यांवर चोरांनी दरोडा टाकला होता. तसेच अनुगढेवाडीतही घरफोडी केली होती. तेव्हापासूनच सर्वत्र तरुणांनी गस्त घालायला सुरू केली होती. या काळात गावात काही रात्रीच्या वेळी काही संशयित दिसल्याचीही चर्चा होती. त्यामुळे तरुणाई अधिक सतर्क झाली होती. आज दोन चोरांना पकडल्याने गेले 3-4 आठवडे गस्त घालणाऱ्या तरुणांनी सुटकेचा निश्वास टाकला. मात्र लवकरात लवकर उर्वरित टोळीला पोलिसांनी ताब्यात घेण्यासाठी वसंतदादा कारखाना संचालक सुरेश पाटील, बाजार समिती सभापती सतपाल साळुंके, माजी सरपंच अकाराम पाटील तसेच शेरीबाग व धनगाव ग्रामस्थ आक्रमक आहेत.